नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. शेखर 64च्या आधीच्या भागामध्ये कशीर भाषेतला आपण झुनी हा शब्द बघितला आणि तेव्हा बोलण्याच्या ओघामध्ये मी सहज असं म्हणलं की अशा दोन नावांचा विचार करू, पण त्या एपिसोडमध्ये ते घ्यायचं राहिलं म्हणून लगेचच हा एपिसोड कशीर भाषेतला एक दुसरा शब्द, तो शब्द आहे विपन. विपन हा तसा एका अर्थाने जातीवाचक शब्द नाही, पण आपल्याकडे कसं एक काळ होतं की काही काही नावं विशिष्ट भौगोलिक प्रदेशात ठेवली जायची. उदाहरणार्थ चंद्रशेखर हे नेहमी बंगालमधलं नाव होतं, पुढे त्या काळामध्ये ते महाराष्ट्रात अतिशय रूढ झालं. म्हणजे काही काही नावं बंगालमध्ये असतात, काही काही नावं महाराष्ट्रात असतात, असं तो काळ होता. तसं काही काही नावं एका विशिष्ट जातीमध्ये असण्याचा, विशिष्ट प्रजातीमध्ये असण्याचाही प्रघात आहे. त्याची उदाहरणं देत नाही, उगाच जातीवाचक चर्चा नकोत, कारण हल्ली आपली संवेदनशीलता फारच वाढली आहे. पण मी जे आत्ता विपन या शब्दाचा उल्लेख केला हा होता होईतो हिंदू पंडितांमध्ये ठेवलं जाणारं नाव आहे. हा शब्द नीट लक्षात घ्या, तो विपन किंवा विपन असा आहे, तो प ला प आहे, तो विपन्न असा नाहीये. आपण मराठीत जो शब्द वापरतो तो विपन्न असा आहे, तो न ला न आहे. पण मी जो कशीर भाषेतलं नाव सांगतोय ते विपन असं सरळ आहे किंवा विप्पन असा आहे, म्हणजे तो प ला प आहे. कशीरमध्येच्या नावात प ला प आहे आणि मराठीतल्या शब्दामध्ये न ला न आहे, इतकाच फरक नाही, दोन टोकाचा फरक आहे. पहिली गोष्ट, मराठीतलं विपन्न हे नाव दारिद्र्यावस्थेचं सांगितलं जातं. बघा, विपन्न दारिद्र्यावस्था असं आपण म्हणतो, परंतु कशीरमधला विपन किंवा विप्पन हा शब्द मात्र बहुविध सुसंस्कृतता असा आहे. हा शब्दप्रयोग मला माहिती होता, पण अशा नावाची व्यक्ती कधी काळी मला भेटेल याची मला कल्पना नव्हती. माझ्या त्या जुनी भागामध्ये म्हटलं तर ना मी की माझ्या व्यावसायिक आयुष्यामध्ये माझा काश्मीरशी संबंध आला. NPSचा राष्ट्रीय प्रमुख म्हणून मी जेव्हा काश्मीरमध्ये जायला सुरुवात केली, माझ्या काळामध्ये काश्मीरनं NPS तेव्हा अडॉप्ट केलंय. त्यावेळेला जाणीवपूर्वक तिथले सामाजिक संदर्भ, राजकीय संदर्भ, ऐतिहासिक संदर्भ मी कुतूहलानं चाळून पाहिले होते आणि त्यातनं कशीर भाषेतले काही शब्द घेतले होते, कारण ती शिकवली जात नसली तरी एका समाजाची फार मोठ्या प्रमाणावर त्याच्याशी बांधिलकी आहे असं ते गणित होतं.
आणि ते गणित लक्षात ठेवून ती दुखरी असं म्हणणार नाही, पण ती नस पकडली, कारण त्यातले बहुतांश अधिकारी ही भाषा बोलणारे आहेत असं लक्षात आलं होतं. आणि म्हणून माझ्या त्या प्रेझेंटेशनची सुरुवात मी कशीर भाषेतल्या एका वाक्याने केली होती. ते वाक्य हा काही आजचा विषय नाही. आणि त्यावेळेला नंतरच्या काळामध्ये या अधिकाऱ्यांशी जेव्हा मैत्री झाली त्यावेळेला त्यांनी त्या कशीर भाषेचा उल्लेख केला होता. आणि ते हसून असं म्हणायचंय की आम्ही तुझ्याबरोबर ॲग्रीमेंट सही केलं, NPS adopt केलं, याच्यामध्ये राजकीय आणि आर्थिक स्वार्थही होता, पण त्याच्याही पेक्षा सुद्धा तू आमच्या भाषेशी आलास, त्या बहुविधतेच्या प्रेमात पडलो म्हणून आम्ही केलं. विपन या शब्दाचा अर्थ बहुविध संस्कृती असा आहे, बहुआयामी संस्कृती किंवा संपन्नता असा आहे, हे मला त्यावेळेला कळलं होतं. परंतु अशी व्यक्ती कधी काळी माझ्या आयुष्यामध्ये येईल, ओळखीची होईल हे मला माहिती नव्हतं. मी रिटायर म्हणजे सेवानिवृत्त झाल्यानंतर माझ्या वैयक्तिक भूमिकेमध्ये मी 2-3 वेळा जम्मूला गेलो. आमच्या हम चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गेलो. त्यावेळेला तिथे 4-5 दिवस माझ्याबरोबर जो ड्रायव्हर होता, ज्याची गाडी होती, त्याचा मालक होता तो, पण तो गाडी स्वतःच चालवायचा, त्याचं नाव होतं विपन पंडित किंवा विप्पन पंडित. तो असं म्हणला, कागदोपत्री लिहिताना विप्पन असं लिहितो, प ला प, बोलताना विपन असं म्हणतो. आणि ज्या वेळेला पहिल्यांदा त्याच्याशी 1 to 1 बोलण्याची संधी मिळाली तेव्हा मी त्याला हसून म्हणलं, तुझ्या नावाचा अर्थ हा येणार आहे. त्याला आनंदानं भरतं आलं. त्यांनी चमकून माझ्याकडे पाहिलं आणि म्हणला, तुम्हाला हा अर्थ माहिती आहे? तो म्हणला, अहो हा शब्द किंवा ही भाषाच बाहेर कोणालाही माहिती नाही म्हणून मी म्हणलं. त्या विपन पंडितचं वय जमतेम 25-26 वर्षाचं होतं. त्या 3-4 दिवसामध्ये त्याची माझी खूप चांगली मैत्री झाली. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शाळांना, वसतिगृहांना लांबवर पसरलेल्या आम्ही भेटी देत होतो. त्यामुळे संध्याकाळी परतायला हॉटेलवरती नेहमीच उशीर होत होता. एकदा मात्र काय कोण जाणे, वाहतूक आणि हवामान दोन्ही आम्हाला अनुकूल होतं आणि वेळेच्या खूप आधी आम्ही जम्मू शहरामध्ये परत आलो. आणि म्हणून मी त्याला गमतीने म्हणलं की बघ, आज संध्याकाळी आपण लवकर परत आलोय, आता पाहिजे तर तू घरी जा. कारण त्या 4 दिवसात माझ्या असं लक्षात आलं होतं की हा मनुष्य आम्ही चहा प्यायला जेवायला थांबलो की आमच्याबरोबर चहा प्यायला आणि जेवायला येतो, पण गाडीतनं उतरल्यानंतर तो सरळ आमच्यासारखं वॉशरूम किंवा टेबलला येत नाही, कोणाशी तरी फोनवर बोलतो. आता तरुणाई इतक्या सातत्यानं कोणाशी जेव्हा फोनवर बोलते त्याचा अर्थ काय असतो हे कळायचं वय नक्की आहे, ते करायचं वय टळून गेलं असलं तरी. आणि म्हणून मी त्याला सहज म्हणलं, भाभी को मिलने जा सकते हो. तो हसला. तो म्हणला, तुम्हाला केवळ माझ्या नावाचा अर्थ माहिती नाही, तुम्ही माझ्या वागण्याचाही अर्थ ओळखलाय. आणि तो म्हणला, यालाही विपन असं म्हणतात. तो म्हणला, तुम्ही म्हणलाय भाभींना भेटायला जा, पण जाऊ शकणार नाही.
मी त्याला म्हटलं, का रे बाबा 3-4 दिवस तू भेटू शकला नाही, आमच्याबरोबर फिरत राहिला म्हणून त्यात रागावल्या का तुझ्यावर? असं म्हणताना मी भाभी असं म्हणलं तर तो विपन पटकन म्हणला की सर तुम्ही माझ्या वडिलांच्या वयाचे आहात, तुम्हालाही घरी माझ्या आणि माझ्या बायकोच्या वयाची मुलं सुनं असतील, त्यामुळे तुम्ही भाभी नका म्हणू. एक बहुविध संस्कृती किंवा संपन्नता. मग म्हणलं अरे का झालं? तो म्हणला नाही, माझ्या घरनं लग्नाला विरोध नाहीये, माझं लव्ह मॅरेज आहे हे बरोबर, पण तिचं घर आणि माझं घर यांचा गेला 7-8 पिढ्यांची मैत्री आहे, घरनं पूर्ण संमती आहे. मग म्हणलं अरे घरनं संमती आहे, आता हाताशी वेळ आहे, तर तू तिला भेटायला का नाही जातेस? कारण आमची भेट झाली त्याच्या पुढच्या आठवड्यात त्याचा लग्न व्हायचं होतं. आणि त्यावेळेला त्यांनी मला असं सांगितलं, तो म्हणला सर आमच्याकडे अशी पद्धत आहे की एंगेजमेंट झाल्यापासून लग्न होईस्तोवर, त्यांच्याकडे लग्न संध्याकाळचे असतात, एंगेजमेंट म्हणजे साखरपुडा झाल्यापासून लग्न होईपर्यंत मी सूर्यास्तानंतर माझ्या वाग्दत्त वधूला किंवा होणाऱ्या बायकोला भेटू शकत नाही. तो काळ आत्ता चालू आहे. बहुविध बहुआयामी संस्कृती विपन. म्हणजे आपण जे नेहमी म्हणतो की कदाचित शब्दकोशामध्ये व्याकरणामध्ये एखाद्या गोष्टीचा एखाद्या शब्दाचा एक अर्थ दिला असतो, पण आपल्या संस्कृतीतनं आपल्या प्रकृतीतनं त्याच्यामध्ये विकृती न येऊ देता अनेक आकृत्यातनं आपण शब्द शोधत असतो. तसे ते शब्द आणि त्याचे अर्थ हे जुनी आणि विपन असतात का? मी मगाशी मागच्या भागामध्ये म्हटलं तसं जुनीमध्ये चंद्र हा अर्थ आहे, पण त्याला किती वेगवेगळ्या छटा आहेत. विपन याचा अर्थ ही बहुविधता आहे, आयाम आहे, संस्कृती आहे, संपन्नता आहे. मग विपन म्हणजे जुनी असतं का आणि जुनी म्हणजे विपन असतं का? आणि हे समजून घेणं म्हणजे काश्मीर आणि कशीर असतं का? विपन किंवा विप्पन. मनपूर्वक धन्यवाद. शेखर 64.